जय हिंद. मी प्रफुल्ल शिरसाट, ग्रामपंचायत गावखेडे या यूट्यूब चॅनल माध्यमातून सामान्य जनतेपर्यंत, सामान्य जनतेला जनजागृत करण्यासाठी नेहमीच वेगळे वेगळे विषय घेऊन येत असतो. तसेच आजचा विषय म्हणजे सावखेडा गावातील नवीन सरपंच पदाची निवडणूक. बघायला भेटलं की मागच्या महिन्यातच आपल्या गावातून सरपंच पदाचा राजीनामा ठेवण्यात आलेला होता. पण आता नवीन सरपंच पदासाठी तहसीलदार साहेबांनी 16 डिसेंबर ही तारीख दिलेली होती. नवीन शासन निर्णयानुसार अर्जदाराकडे आवश्यक ते डॉक्युमेंट पूर्तता न झाल्यामुळे ते पद निवडणूक स्थगित करण्यात आले व आवश्यक ते डॉक्युमेंट पूर्तता करण्यासाठी पुढच्या 15 दिवसाची कालावधी देण्यात आलेले आहे. आता त्या डॉक्युमेंटाची पूर्तता पण पुढच्या 15 दिवसात होते का सरपंच पदाचा कारभार उपसरपंचांच्या हाती सोपवला जातो, हे येत्या काळातच आपल्या गावातील जनतेला कळणार आहे.